शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण शेंगदाणे लावून वांगं. वांगे स्वच्छ धुवून असे 4 काप केलेले आहे. जसं आपण मसाला वांगं भरलं वांगं करतो त्या टाईप असे कापून घेतलेले आहे. एक 6-7 मिरच्या भाजून घ्यायच्या, कारण हिरवी मिरचीमध्ये करायचं आहे आपल्याला. अर्धवट भाजून झाल्या मिरच्या की त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, फार नाही घ्यायचे, एवढे पुरे होतील. आता हे थोडेसेच भाजायचे, फार नाही भाजायचे. तर बघा आपले शेंगदाणे आणि मिरच्या भाजून झाल्या, त्यामध्ये कोथिंबीर, थोडंसं जिरं, अद्रक, लसूण आणि मेन सब्जा बी आणि खूप छान टेस्ट येते. आता हे मी सर्व एकत्र मिक्सरमधून काढून घेणार आहे. बघा असं छान बारीक करून घेतलेलं आहे मी. आता आपण फोडणी देऊया. वांगे आपण आधी तेलामध्ये फ्राय करून घेऊया. यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडंसंच टाकलेलं आहे मी. आता हे मीडियम गॅसवर एक 5-10 मिनिट आपण त्याला वाफवून घेऊ. बघा अर्धवट फ्राय झालेले आहे. आता आपण हे शेंगदाणे मिरचीचा गोळा यामध्ये टाकत आहे. 5 मिनिट छान याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, वांगेसुद्धा आणि हा गोळासुद्धा. बघा गोळा छान फ्राय झालेला आहे, कारण ते तेल सोडत आहे. थोडीशी हळद टाकायची आणि मीठ आधी टाकलेलं आहे आपण, तर आता अगदी कमी टाकायचं आणि थोडंसं पाणी. पाणी तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं टाकायचं. घट्ट भाजी करा किंवा पातळ करा, दोन्हीसुद्धा चांगल्याच लागतात. मी मीडियम करणार आहे, थोडं आणखी पाणी घालते, कारण याला शिजू द्यायचं. वांगे शिजले पाहिजे आपले, कारण ते अर्धवटच शिजलेले आहे फ्राय करताना. सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. एक 10 मिनटं आपण वांगे शिजेपर्यंत शिजवून घेऊया. बघा आपली भाजी शिजलेली आहे. आता वरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची.
तर बघा, एकच नंबर आपली भाजी झालेली आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.